आमदारकीचं स्वप्न पाहणाऱ्यांनी पक्षाचं नुकसान करू नये, अशी पोस्ट शिवसेना युवा सेनेचे हर्षवर्धन कोतकर यांनी सोशल मीडियावर केल्यानं याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर हर्षवर्धन कोतकर यांनी सोशल मीडियावर केलेल्या पोस्टमुळे वरिष्ठांचं लक्ष वेधलंय. तर यामुळे नगर शहर शिवसेना आणि युवा सेनेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं जात नसून इतर गटातील फितूर कार्यकर्त्यांना सोबत घेतलं जात असल्याचं कोतकर यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. अहमदनगर शहरात ठाकरे गटाची मोठी ताकद असल्याने येथील जागा महाविकास आघाडीत ठाकरे गटाला सुटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारीसाठी ठाकरे गटात रस्सीखेच सुरू झाली आहे. मात्र आगामी विधानसभा निवडणूक तोंडावर आली असतानाच नगर शहर युवा सेनेतील खदखद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. शिवसेनेचे पदाधिकारी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेत नसल्याचा आरोप हर्षवर्धन कोतकर यांनी केला. तसेच स्वपक्षातील पदाधिकाऱ्यांना विचारात न घेता दुसऱ्या गटातील फितूर कार्यकर्त्यांना मोठेपणा दिला जातोय. त्यामुळे आमदारकीचं स्वप्न पाहणाऱ्यांनी पक्षाचं नुकसान करू नये, असा टोलाही नगर शहर युवा सेना प्रमुख हर्षवर्धन कोतकर यांनी लगावलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.